ते बघा, आणि आपण फ्राय केली होती त्यापेक्षा ना डबल अशी फ्राय करून झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा एकदम. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे पावणे आठ झालेले आहे आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल तर व्हिडिओ कशावर आहे. ॲक्च्युली तुम्ही बघितलं, मम्मीने भरपूर सामान आणलं होतं आणि मम्मीने उन्हाळी पदार्थसुद्धा केले होते भारतामध्ये. तर मम्मीने विचार केला अगोदर घेऊन येऊ, पण मम्मीने विचार केला ते सगळे तुटून जातील. आणि मी दोन मम्मीने दोन महिन्यापूर्वी केलेले होते. तर मम्मीने विचार केला की जेव्हा ती इथे येईल ना तर फ्रेशमध्येच उन्हाळी पदार्थ बनवणार. आणि माझी मम्मी खूप उत्तम असे उन्हाळी पदार्थ बनवते. तर मम्मीने सांगितलं का आपण आहे ना उपवासाची चक चकली बनवूया, मला उपवास असतो आणि सगळ्यांनाच मोस्टली चकली आवडते. आणि आजचं जे टेम्परेचर आहे ना थर्टी वन डिग्रीज आहे. थर्टी वन डिग्रीज म्हणजे इत इथल्या मानाने खूप खूप अति. आणि आपल्या इथे थर्टी वन डिग्रीज म्हणजे काही वाटत नाही आपल्याला, पण जेव्हा असा एखादा दिवस असतो खूप जास्त कडक ऊन असतं त्यावेळेस मग स्पेशली स्कूलमधनं मॅसेजेस मॅसेजेस येतात का कॅप ठेवा, मुलांना कॅप द्या, भरपूर पाणी द्या, सनस्क्रीन लोशन जास्त लावा, म्हणजे असे काही टिप्स येतात, मग ते फॉलो करावे लागतात. परिबेला गेलेले आहे स्कूलला, मग व्यवस्थित त्यांचं डेली सनस्क्रीन लोशन असतं समरमध्ये स्पेशली, मग न चुकता सनस्क्रीन लोशन, मग कॅप, सर्व गोष्टी दिलेल्या आहे, भरपूर पाणी आणि विटॅमिन डीच्या गोळ्या ज्या आहेत त्या त्या सर्व आता गोष्टींची काळजी घ्यावी लागते. पण आजचा दिवस आहे ते एकदम कडक ऊन असणार आहे आणि जेव्हा आपण उन्हाळी पदार्थ बनवतो तर तेव्हा असं कडक ऊन पाहिजे. तर आजचं वातावरण चांगलं होतं म्हणून म्हणून मम्मीने आणि मी विचार केला का उपवासाची चकली बनवू. तर काय केलं, सकाळीच माझं आवरून झालेलं आहे आणि इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहे. दोन्ही कुकरमध्ये बटाटे आहे. तर दी दोन किलो दोन किलो चकली बनव दोन किलोची चकली आम्ही बनवणार आहोत आणि खूप छान होते. तर आता तुम्हाला माहिती आहे आता आमची प्रोसेस कशी आहे किंवा मम्मी चकली कशी बनवते हे तुम्हाला मी दाखवेन. पण आपल्या इथे पावसाळा चालू आहे, पण इथे उन्हाळा चालू आहे, म्हणून मग मी उन्हाळी पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. आणि पहिल्यांदा असं होणार आहे का चकली बनवते. या अगोदर तुम्हाला माहिती आहे मी सांडगे बनवलेले आहे, सांडगी मिरची बनवलेली आहे, पण हे फर्स्ट टाइम असणार आहे एवढ्या वर्षांमध्ये. तर चला आता मम्मीची येण्याची वाट बघते, ते झाल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी शेअर करते. बटाटे बॉईल करून झालेले आहे. आता जेवढे पण बटाटे आहे मी ते सोलून ठेवते एका मोठ्या ताटामध्ये बघा इथे. आणि सव्वा आठ झालेले आहे. आणि सकाळी सात वाजता तर सात वाजताच एकदम ऊन असं पडतं.
आणि इथे साबुदाणे सुद्धा रात्री भिजवले होते बघा. माझे हे बटाटे अडीच एक किलो असतील आणि हे एक किलो शे साबुदाणे ना मम्मी, अर्धा किलो अर्धा किलो साबुदाणे आणि हे दोन अडीच दोन किलो अडीच किलो बटाटे.
अर्धा किलो तो. अडीच किलो
म्हणजे अडीच किलो बटा बटाट्याला आपण अर्धा अर्धा किलो साबुदाणे घेतले आज.
साबुदाणा.
कारण की मला अंदाज नाही आहे, कारण की मम्मीसोबत हे फर्स्ट टाइम बनवते. असं तर लग्न अगोदर बनवायचो आम्ही तिथे, पण हे सगळं प्रोसेस वगैरे मम्मी करायची, त्यामुळे मी फक्त बनवायचे कामं करायचे चकल्या वरती, बाकीचं हे मेजरमेंट वगैरे एवढं काय माहिती नाही मला. आणि खूप वर्ष पण झाले ना ग, आता लग्नानंतर तर उन्हाळ्यामध्ये तर मी तिथे तर नसतेच, त्यामुळे मग आता लक्षात सुद्धा नाही आहे, एवढे वर्ष झाले आता. ठीक आहे, त्यानिमित्ताने मी पण शिकून घेईल इथे परत आणि बनवेल मग मी उन्हाळ्यामध्ये.
हो, जास्त तिखट नको आहे ना?
जास्त खूप तिखट नको. आता मम्मी मिरच्या घेते, बेडगी मिरची आहे ही, चार पाचच घेणार आहोत ना मम्मी?
हम्म, तिखट नको जास्त. तिखट नाही राहते ना, तो कलर कलरला राहते.
हां तिखट नाही, हां ग्राइंड करून घ्यायचं का याला?
हम्म, पावडर करून ठेवा.
तर नॉर्मल किसण्याने आपण किसून घेतो ना, तसंच हे किसून घ्यायचं आहे.
हम्म, याने होते.
आता मम्मीला पण मी हेल्प करते. मम्मी इथे बटाटा किसून घेते आणि हा जो साबुदाणा आहे ना हा अडीच डबे आहे. तर मम्मीने सांगितलं जेवढे साबुदाणे असतात ना तर तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि माझ्याकडे असं खूप मोठं भांडा आहे का बघावं लागेल, पण ते एक उभं आहे, पण ते खूप असं हात पोचणार नाही, म्हणून मम्मीने सांगितलं हे पॅन ठीक आहे. आणि याच पॅनमध्ये मी आता हे अडीच डबे पाणी ॲड करणार आहे. आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा थोडासा शिजवून घ्यायचा आहे ना मम्मी, तर आपण अडीच डबे पाणी घेऊ आता.
हम्म.
काही अर्धा याच्यामध्ये काही कुकरमध्ये असं करून आम्ही करून घेऊ.
हम्म.
तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर ते पण करू शकता. अडीच अडीच झालेला आहे.
हम्म.
आता त्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची का?
हम्म.
आता पाण्याला उकळी येऊ देऊ आपण.
चमचा आहे ना?
एकदम छोटा चमचा, तीन चमचे टाकू का?
हां, तीन चमचे टाक. हां, मग नंतर आपल्या मीठ नाही टाकायचं.
दोन
बस. हां, बस बस बस.
तीन चमचे मीठ टाकलेलं, तीन चमचे मीठ टाक.
हां,
मिक्स करायला घेत होते ही का?
आणि ती मिरची टाका तुझ्या अंदाजात त्याच्यात. हां,
तर या मीठ टाकल्यानंतर ही जी वाटून घेतलेली मिरची आहे ना ती यामध्ये टाकायची.
बस. हां,
ते मी करते, दे मला दे, तू हँड वॉश करून घे, मी करते.
हे कसं थोडे राहिलेले आहेत ना, ते किसून घेते मी.
हम्म.
या किसणीने लवकर होतात. परिबेला गेलेले आहेत स्कूलला. यामध्ये जिरे पण ॲड केलेलं आहे, पाणी ॲड केलं, मीठ आणि जी मिरची वाटून घेतली होती अख्खी लाल मिरची ती ॲड केली आणि थोडे जिरे पण ॲड केले. काही ठिकाणी उपवासाला जिरे टाकत जिरे चालत नाही, पण आमच्या इथे टाकतात म्हणून मी टाकलेलं आहे. आणि पाण्याला सुद्धा आता उकळी आलेली आहे. ते हळूहळू करून आपल्याला टाकायचे आहे साबुदाणे. तो आता घरी बनवले होते ना मम्मी, कसे झाले ते?
मस्त छान झालं ते पण खूप.
हो ना. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी काढून ठेवलेलं आहे मम्मीने, अर्धा डबा पाणी, कारण की हां लागलं तर घेऊ शकतो, पण हां पण जास्त लागलं म्हणजे जास्त झाल्यावर मग ते काही खराब नको होण्याचा खराब नको व्हायला, म्हणून मग थोडंसं आहे ना पाणी काढून ठेव.
हम्म. आपल्याला लागलं तर घेऊ आपण. म्हणजे दोन डबे पाणी आहे. हम्म.
एकदम परफेक्ट पाणी झालं मम्मी.
नाही, एकदम बरोबर झालं.
हम्म.
थोडं आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे साबुदाणा.
हा ना, म्हणजे जेव्हा चकली बनवतो तेव्हा ते साच्यामध्ये अडकायला नको ना.
हम्म. हम्म.
लागलं तर मग थोडं पाणी ॲड करू शकतो.
नाही, पाणी टाकायचं आता आपल्याला, त्याच्यामध्ये होऊन जाईल.
नाही टाकायचं ना आता. हम्म.
कारण का साबुदाणा भिजून घेतलेला आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला पाणी
हम्म. आणि इथे सुद्धा बटाटा पूर्ण खिसून घेतलेला आहे बघा.
साबुदाणा भिजवल्यामुळे का होतं, जास्त पाणी लागत नाही.
काय म्हणते मम्मी?
अडीच डबे आपण याच्यासाठी ठेवायचं असं का, म्हणजे कमी जास्त झालं की आपलं गरम पाणी काढलेलं असलं की मग आपल्याला परत त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करता येतं म्हणून.
हम्म. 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 साबुदाणा शिजून झालेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे आपण. आणि हे गार झाल्याच्या नंतर आपण मिक्स करून घेणार आहोत, नाही तर हाताला खूप चटके लागणार. आणि मिरची तिखट आहे ना, हे मिक्स करत होतो ना तर खूप असा ठसका लागत होता. हा टेबल आहे मी स्वच्छ पुसून घेतला आणि यावर आता हा जो बेकिंग पेपर आहे ना हा मी टाकणार आहे आणि त्यावर आम्ही चकल्या बनवणार आहोत. त्याचं कारण हे का माझ्याकडे असा प्लास्टिकचा पेपर नाही आहे जाडवाला ज्याच्यावर मला चकल्या करता येईल, किंवा मला असं ताटामध्ये पण बनवायचे नाही आहे, कारण की ताटामध्ये बनवलं तर मग खूप ताटं आणि त्याच्यामध्ये मग ते चिटकायला पण नको. पण बेकिंग पेपर बेकिंग पेपरचा हा एक ऑप्शन चांगला आहे आणि कसं चिटकत चिटकणार पण नाही आणि व्यवस्थित या टेबलवर चकल्या सुद्धा होतील. आणि अजून एक टेबल आहे, या टेबलवर बघू, मावलं तर ठीक आहे, नाही तर दुसरा टेबल आहे.
असं कसं इझिली ठेवू शकतो आपण आणि इझिली निघू शकतो. कात्री घेऊन येते मी. माझे दोन साईडला ना असे हे पेपर होऊन जातात आणि ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. गार्डनमध्ये थोडं नंतर ऊन येतं दहाच्या नंतर, तोपर्यंत आमची तयारी होऊन जाणार. आणि पक्षी खूप आहेत तुम्हाला माहिती आहे, तर यावर आहे ना पातळ साडीसुद्धा ठेवावं लागणार आम्हाला झाकून ठेवण्यासाठी. त्याचं कारण हे का पक्षी सगळ्या चकल्या खाऊन जाणार आणि पक्षा आपल्याला पक्ष्यांचा आवाज येतो सकाळी, खूप छान वाटतं, पण आहे ना थोडंसं ते नुकसान सुद्धा करतात. तर चला, साबुदाणा शिजून झालेला आहे. आता हे मम्मी मिक्स करते, यामध्ये बरोबर मिक्स होऊन जाणार ना, मोठा पॅन आहे ना.
हम्म. हम्म. तेच ना, त्याच्यामध्ये बरोबर होईल.
हम्म, तुला दुसरा चमचा देते मी, हा हा घे, ह्याच्यात तुला व्यवस्थित आहे ना मिक्स करते. त्या चमच्याने काढून घे सगळं. आम्ही बटर पेपर आता काप असं कट करून ठेवलेला आहे आणि तिथे सगळं सामान आणलेलं आहे आम्ही. त्याच्यावर ठेवून दे मम्मी ते ते सगळं ते साबुदाण्याचं ते मी हे करते. एकदा आपण बनवायला गेलो ना तर नाही होणार. इथे ठेवून दे. हां, तेलाचं वगैरे जे जे लागतं ते ते आणून ठेवलेलं आहे आम्ही.
ते टाकत का?
हो, चमचा आहे ना, थांबा. बस.
आता नॅपकिन घेऊन तुला हात
हो, मी करू का तोपर्यंत बनवायला सुरुवात?
हा,
ठीक आहे.
ऊन होत आहे ना, जरा मोठे मोठे घे मस्त.
हम्म. मोठे मोठे करू का?
हा
ओके,
हा असं.
मोठे मोठेच करते मी.
हम्म. हम्म.
छान असे तळल्यावर असे मोठे मोठे दिसले पाहिजे ना.
हम्म.
तुम्हाला दिसत असेल, मी झूम करून दाखवेल तसं तुम्हाला. छान वाटतंय ऍक्च्युली मम्मी मला. <laughs>
आणि मी भरून देते तुला.
हम्म. होतंय का बघू दे मला याच्यामध्ये.
हम्म.
अजून एक आहे, भरपूर आहे ते.
अजून आहे आहे ते. आता शेवटचं आहे, थोडंसं उरलं ह्याच्यामध्ये, करून घेते.
बस बस. अजून एक होईल वाटतं कोमल.
होईल का अजून?
हम्म.
तुम्हाला जवळून दाखवते मी बघा, असे मोठे मोठेच केलेले आहेत मी चकल्या. तळल्यावर असा छान असा आकार दिसतो काय का मम्मी, मस्त असा.
त्यावेळेला सुकलं तुम्हाला दाखवूच.
हा तळल्यावर आणि जेव्हा ड्राय होतील, अजून दोन दिवस तर लागलच मम्मी त्याला ना.
हम्म, दोन दिवस लागते.
हम्म दोन दिवस लागतील आणि पटापट होऊन जाईल, अर्धा तासात होऊन जाईल पटापट ना मम्मी.
हम्म. चांगली झाली.
तर एवढ्या चकल्या करून झालेल्या आहेत हे बघा. आणि मस्त असे ना आपण दिवाळीची भाजणीची चकली कशी बनवतो एकदम गोल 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 गोल, तशी मी करते. मम्मीला सांगितलं तुम्हाला पटापट ना इथे ते साबुदाण्याचं आणि बटाट्याचं आहे ना साच्यामध्ये भरून दे आणि मी इथे पटापट करते असं. दोघांनी मिळून केलं तर पटकन होतं नाही का मम्मी.
हम्म.
आणि एवढं सगळं तर मम्मीनेच केलं, तर मला असं वाटतं हे मी करते आता. आणि बटर पेपरमुळे ना टेन्शन आहे ना कमी होतं. जे पण आउट ऑफ कंट्री राहत असतील त्यांना मला सांगायचं आहे, आपल्याकडे असं प्लास्टिकचा पेपर वगैरे काही राहत नाही, तर अशा वेळेस ना बटर पेपर यूज करा तुम्ही, त्याला चिटकत पण नाही काही गोष्टी, म्हणजे या वस्तू वगैरे, आणि व्यवस्थित होतात सुद्धा. तुम्हाला खरं वाटणार नाही पण मी आता चकल्या बनवते ना तर पक्षी इतक्या पक्षी इतके फिरत आहे ना, हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा किती आले बघा पक्षी, आणि नुकसान नका करू. हे बघा किती आले बघा, हे बघा हे बघा पूर्ण घोळका जमा झालेला आहे. <laughs> मी करते आणि मला ना पक्ष्यांचा अचानक म्हणजे आवाज येतोच, पण मग बघितलं ना तर असं पूर्ण असं पंधरा वीस असे पक्षी आहे ते कंटिन्यू ना आपल्या गार्डनचे येते ना, असं राऊंड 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 मारताय, आवाज पण येत असेल तुम्हाला. आणि याच्यावर म्हणूनच पातळ साडी ठेवावी लागणार, नाही तर मग संध्याकाळपर्यंत जर असंच ठेवलं ना अर्ध्यापेक्षा जास्तच्या चकल्या फिनिश झालेल्या असतील. आणि मला तसं ते करायचं नाहीये, कारण की आता सकाळपासूनच आम्ही दोघी मेहनत करतोय आणि आपण एवढं मेहनत, इतका छान पदार्थ जेव्हा होतो ना आणि असं जर नुकसान झालं ना तर खरंच वाईट वाटतं. तुम्ही बघू शकता एवढे झालेले. मनोजची पण मीटिंग होती, मीटिंग संपली आणि आले बघायला ते.
मस्त आहे तर.
मग एकदम छान आणि कलर पण इतका सुंदर आलेला आहे ना. हे बघा, आणि मी मोठे मोठे असे मस्त गोल गोल केले, तुम्हाला जवळून दाखवते बघा. मला छोटे छोटे नाही आवडत. हे बघा, छान झालं ना?
आपण पहिल्यांदा बनवतो ना युरोपमध्ये?
हो, मी एकदा ट्राय केले होते खूप वर्षापूर्वी, पण माझ्याकडनं झाले नाही, कारण की एवढं म्हणजे मला नव्हतं माहिती का साबुदाणा ना त्यावर शिजून घ्यायचं असतं नाही का. तर मम्मीला माहिती, मम्मी दरवर्षी ना उन्हाळी पदार्थ करते.
हम्म.
तर मग तेच याचं पाणी जर लागलं तर मिक्स करायला.
आणि हे काय?
हम्म.
मग इथे बघा ना किती पक्षी येत होते, चार
पकड लावते.
इथे का?
पंधरा वीस इथेच आपल्या गार्डन मध्ये फिरत होते पंधरा वीस.
याला काय कव्हर करावं लागेल का आपल्याला?
याला साडी आपली एखादी पातळ साडी असेल ना त्याच्याने ना झाकून घ्यावं लागेल, म्हणजे थोडंसं वरचं कवर सुकल्यावर,
हम्म.
तर खाऊन घेतील ते दिवसभर सगळे.
नाही तर दिवसभरात सगळे खाऊन घेतील ते.
सगळेच खातील एवढे पक्षी ते. कचरावाला असेल ना.
संपले आता. आणि हा टेबल पूर्णपणे मावला, हा जो टेबल आहे पूर्ण मावला, दुसऱ्या टेबलची काही गरज पडली नाही ना मम्मी आपल्याला.
हम्म. एका टेबलावर झालं.
हम्म पूर्ण चकल्या बनवून झालेल्या आहे. आणि हे जे चकल्या हे जे चकल्या आहे आपण तीन कुल तीन किलोच्या बनवलेल्या आहेत. आणि तुम्हाला आता मी जवळून दाखवते, आणि चकल्या करणं झालेलं आहे आता, आणि तुम्हाला जवळून दाखवते. थांबा, अशा मस्त गोल गोल बनवलेल्या आहेत. आणि हे थोडंसं उरलं होतं ना तर असं बनवलं बटर पेपर, आणि एकाच टेबलवर आहे ना सगळे मावून गेले. आणि आता आपण काय करू मम्मी, साडी टाकू ना त्याच्यावर,
हम्म.
हा ना.
थोडं तुम्हाला असं वाटतं थोडं बसू का अर्धा एक तास नंतर?
हा थोडासा उन्हात आहे ना, थोडासा टेबल सरकव.
ते वरचं जे आहे ना थोडं कवर होऊ दे, मग साडी नाही साडी चिटकून जाईल जरा ते.
हा इथे सरकव. हा थोडं ड्राय, थोडंसं ऊनच ठेवते आता, ऊन आलेलं आहे.
हा, मी आहे इथे, मग थोडं थांबते मग जरा, कारण कसं आहे साडीला चिटकून जाईल ना हे.
हम्म हो हो. हे बघा, ही साडी टाकलेली आहे. थोडंसं सुकल्यासारखं झालं होतं वरचं कवर, त्यानंतर मग ही साडी टाकली. एकच लेअर टाकलेला आहे साडीचा, डबल लेअर टाकलेला नाही. आणि या साईडला ऊन आहे आता. नंतर मग समोर आहे ना एकदम कडक ऊन येईल ना, तेव्हा मग हा टेबल तिकडे आम्ही सरकू. आणि आता हे झाकल्यामुळे कसं टेन्शन नाही आहे. आणि पक्षी कधीचे फिरत होते, मग आता हे पटकन करून घेऊ, कारण की आता पटकन स्वयंपाक करायचा आहे मला. सव्वा अकरा आता झालेले आहे आणि दहा वाजताच आमचं चकलीचं काम झालं होतं. म्हणजे नऊ वाजता सुरुवात केली होती आणि दहापर्यंत झालं. म्हणजे नऊला तर आम्ही जस्ट बनवायला सुरुवात केली होती, अर्धा तासामध्ये ते चकली वगैरे करून झालं होतं. आणि काय बनवायचं स्वयं स्वयंपाकाला तर काय समजत नव्हतं. घरात पालक होते तर म्हटलं पालक पराठे करते आणि दही आहे, पालक पराठे आणि कॉम्बिनेशन दही, तर असं जेवण असणार आहे. जस्ट मी पीठ मळून ठेवलं आणि गरमागरमच आता मी पालक पराठे बनवणार आहे. तोपर्यंत पर बेलासुद्धा येईल आणि परीसुद्धा येईल. तर चला आता पटकन मी बनवायला सुरुवात करते आणि दहा पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवते पीठ, म्हणजे छान फुलतील आपले जे पराठे आहेत ते. आणि किचनचं पण आवरायचं होतं. जेवढे तुम्हाला माहिती आहे आपण असं उन्हाळी पदार्थ करायला घेतलं ना तर खूप सारे भांडे निघतात. तर मी ऑलरेडी मशीनला लावलेले आहे भांडे, परत दुसरी भांडी आहे ते आता पूर्ण जी चकली वगैरे बनवून झाली ती भांडी ती आता साईडला ठेवली आहे. ती भांडी लावून नंतर मग परत मी डिशवॉशर लावणार आहे. तर आज तीन वेळा तर लावतेच नॉर्मली डिशवॉशर, दोनदा तीनदा, आज तर जास्त वेळ होणार आहे मला असं वाटतं. चला, मम्मीने परत साडी काढून ठेवली. मम्मी म्हणते मीच इथं बसते, थोडा वेळ उन्हात बसते आणि मग मला लक्षसुद्धा देता येईल. इथे बसून राहिलं ना तर मग कसं लक्ष ठेवता येईल, कारण की साडी ठेवली ना तर कोमल मग सुकायला वेळ लागणार आपल्या चकल्या वगैरे. तर म्हटलं ठीक आहे, तर आता ती लक्ष देते म्हणून मग बसली इथे.
हम्म. लवकर वाळाल ना ग ते, साडी नाही होणार.
हम्म. हम्म. मम्मी आता काय करते, सगळे जेवढ्या चकल्या बनवलेल्या आहेत ताटात घेते, कारण की त्या सुकलेल्या आहेत थोड्याशा आणि इथल्यापेक्षा ना आपली जी फ्रंट साईड आहे ना तिथे भरपूर ऊन असतं, म्हणजे खूप जास्त कडक ऊन असतं, तर तिथे लवकर सुकतील मम्मी म्हणते.
हम्म. ते पक्षी पण येतात ना,
हा, आणि महत्वाचं म्हणजे समोरच्या साईडला पक्षी येत नाही आणि इथे कंटिन्यू पक्षी राहतात. हे बघा इथे प तुम्हाला जाऊन दाखवते कंटिन्यू इथे.
ते बसूनच राहावं लागेल.
संध्याकाळचे सव्वा सात झालेले आहे, तुम्हाला दाखवते. आणि सकाळी आपण चकल्या बनवायला सुरुवात केली होती आणि आज खूप कडक ऊन होतं. मी तर तुम्हाला थर्टी वन डिग्रीज सांगितलं होतं, पण ते झालं थर्टी थ्री डिग्रीज आणि खूप कडक ऊन होतं आणि एकदम वाळल्या, म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट वाळलेल्या आहे. आणि उद्या परत कडक ऊन असणार आहे आणि उद्या एकदम छान वाळतील या चकल्या. आणि नंतर मग आपण एकदम वाळल्यानंतर आपण ना तळून बघूया या चकल्या कशा होतात. आणि मस्त अशा गोल गोल झालेल्या आहेत छान आणि वाळलेल्या. आवाज येतो का नाही माहिती, हे बघा. पण तो मध्ये मध्ये काय झालेला आहे असं त्याला नरमपणा आहे अजून, म्हणजे सुकायच्या बाकी आहेत. तर आता हे उद्या एकदम सुकून जातील आणि आपण फ्राय करून बघूया. मला तर असं वाटतं का जेव्हा आपण आहे ना फ्राय करायला घेऊन अशी मोठी मोठी चकली होणार, कारण की मम्मीने बनवल्या ना थोड्या कमी साईजच्या बनवल्या, पण मम्मीने सांगितलं कोमल ते इतक्या छान फुलल्या ना आणि तू तर अशा छान गोल गोल बनवलेल्या आहेत, एकदम मोठ्या मोठ्या होतील. तर उद्या मी तुम्हाला दाखवेन हे. आणि अजून भरपूर आता सुकवायच्या बाकी आहेत. आता मी जस्ट एकत्र केल्या आणि आपण तुम्हाला मी सांगितलं तीन किलोच्या केल्या होत्या चकल्या. आणि मग जेव्हा आपण उद्या फ्राय करूया साबुदाण्याच्या चकल्या तेव्हा मग मी तुम्हाला दाखवते. चकल्या आहेत त्या पूर्ण वाळलेल्या आहे एकदम कडक. काल तुम्हाला दाखवलं थोडंसं ना बाकी होतं आणि आज परत कडक ऊन पडलं होतं, तर परत पुन्हा दोन तीन तास मी उन्हामध्ये ठेवलं होतं आणि तरी तुम्ही बघू शकता कलर किती छान आहे एकदम. आणि आता आपण या चकल्या तळून घेणार आहोत आणि त्याचीच मी आता खूप वाट बघत आहे. आणि चकल्या फ्राय करून कशा होतात, क्रिस्पी होतात, कशा होतात किंवा फुलतात किती, हे मला सगळं दाखवायचं आहे. आणि टेस्ट करण्यासाठी सुद्धा आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर चला आता मी फ्राय करते आणि दाखवते तुम्हाला.
चकल्या घेतलेल्या आहे मी फ्राय करण्यासाठी, बघूया. आणि तेल पण इथं गरम होते का ते पण बघूया आपण. आणि आपल्या इथे तर किती उन्हाळी पदार्थ असतात, चिप्स असतात, बटाट्याचे चिप्स, चकल्या, त्याच्यानंतर मग पापड वेगवेगळे, आपले उडदाचे पापड वेगळे, बटाट्याचे पापड वेगळे, नाचणीचे पापड वेगळे, ज्वारीचे वेगळे, परत आपण सांडगे बनवतो ते वेगळे, खूप खूप वेगवेगळे पदार्थ बनवतात. तेल चांगलं गरम झालं ना मग आपल्याला फ्राय करता येईल व्यवस्थित. तेल तापलेलं आहे, आता आपण चकल्या फ्राय करून घेऊ. बघा मस्त होत आहे बघा, बघा किती मोठी झाली चकली. चकल्या फ्राय करून झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे आणि एकदम लाईट वेट आहे. हे बघा अजिबात अशा असा लाल कलर झालेला नाहीये किंवा असा डार्क कलर, एकदम पांढऱ्या शुभ्र झालेला आहे. ते बघा. आणि आपण फ्राय केली होती त्यापेक्षा ना डबल अशी फ्राय करून झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते मी. हे बघा एकदम क्रिस्पी झालेली आहे आणि एकदम मस्त. मी खाऊन दाखवते तुम्हाला. हम्म इतकी लाईट वेट आहे ना, तोंडात टाकल्या टाकल्या लगेच अशी ना तुटते आणि तुम्हाला दाखवलं मी, इतकी भारी झाली. हम्म एक नंबर. आणि अशा पद्धतीने आम्ही बटाट्याची चकली बनवतो. आणि आता काय करते, परत मी थोडेफार ना चकल्या फ्राय करते आणि आम्ही मस्त चकल्या एन्जॉय करणार आहोत. आणि मनोजला सांगते तुम्ही ट्राय करून बघा, त्यांचा रिव्ह्यू घेते मी. थांबा.
दिसते तर खूपच भारी आहे. हम्म. थोडी लाल मिरचीचा पण फ्लेवर येतोय. खूप मस्त आलं.
हा ना, आवडला? चकल्या एकदम मस्त झालेल्या आहे. मेहनत केली आणि त्याचं फळ सुद्धा मिळालं. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.